राष्ट्रीय महामार्ग जो कराड चिपळूण जो चालू आहे, 2017पासून हा प्रलंबित आहे आणि यासाठी आम्ही जवळजवळ आतापर्यंत दुसरं तिसरं उपोषण आहे आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं. सर्व तालुक्याचे पदाधिकारी आमच्या वतीने आणि सर्व पक्षाच्या सर्व संघटना आम्हाला प्रत्येकानं इथं येऊन पाठिंबा दिलेला आहे. बऱ्यापैकी सर्व संघटनांनी दिलेला आहे. त्याच्यामध्ये तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की आत्ता हा जो रस्ता चालू आहे तो 13 किलोमीटर करतो म्हणून आम्हाला आश्वासन काल दिलेलं आहे आज तिसऱ्या दिवशी. परंतु या अगोदर 35 किलोमीटरची कंपनी रस्ता करून गेल्या आणि ती पळून गेल्या. त्या कंपनीवरती खरं तर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना काळ्या यादीत टाकावी अशी आमची प्रामुख्यानं मागणी आहे. कारण ती त्या कंपनीनं 2017ला काम घेतलं, 19ला पूर्ण करायचं, ती ती करू शकली नाही म्हणून त्यांना 2 वर्ष पुन्हा कालावधी वाढवून दिला, त्याच्यातसुद्धा त्यांनी करून दिलं नाही आणि ती पळून गेली. म्हणून आम्ही मुळात त्यांनी 208 कोटी यांनी अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे आणि मी माहितीच्या अधिकारात काढल्याप्रमाणे 215 कोटीच्या प्लस त्यांनी काढले असं माझ्याकडे रेकॉर्ड आहे ऑन. आणि ही कंपनी पैसे फक्त घेऊन गेलेले आणि आपल्या तालुक्याला, तालुक्यातल्या बाहेरून येणाऱ्या लोकांना इथं फक्त नाहक त्रास देण्याचं काम करून गेलेलं आहे, म्हणून त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. एक दुसरी गोष्ट, आमच्या पाटण आणि चिपळूण ह्या जो कराड रस्ता आहे त्या रस्त्यावरील त्यांनी 5100 झाडं तोडण्याची परमिशन घेतली, त्याच्यातली जवळपास 5000 झाडं त्यांनी तोडली, त्याच्या 5 पट त्यांनी झाडं लावायची, म्हणजे 28,000च्या आसपास त्यांनी झाडं लावायची आहेत. ते झाडं देखील 2017पासून ते आज अखेर लावलेली नाहीत. त्यांनी ॲफिडेविट घालून दिलेत की आम्ही 6 महिने 7 महिन्याच्या आतमध्ये लावतो 2017ला. मग त्याच्या त्या आश्वासनाचं किंवा काय झालं? आणि आता अधिकारी जे येतात ते सांगतात की आम्हाला प्रांतांनी जी काय परमिशन द्यायची असते, जे काय आम्हाला ॲक्विजिशन करून द्यायचं ते दिलेलं नाही म्हणून आम्ही झाडं लावली नाही. हे कारण खरं तर चुकीचं आहे. म्हणून आमची आज तिसऱ्या दिवशीसुद्धा ठाम सर्व पदाधिकाऱ्यांची आमची भूमिका आहे. आमरण उपोषण जोपर्यंत आम्हाला या कंपनीवरती, L&T कंपनीवरती जोपर्यंत गुन्हे दाखल करत नाहीत, त्यांना काळ्या यादीमध्ये टाकत नाहीत, असे ठोस आणि झाडं आमची जी तोडली ती लावायला लगेच सुरुवात करत नाहीत ते, आणि रस्ता जो 13 किलोमीटर राहिलेला आहे तो त्वरित चालू करत नाही आत्ताच्या आत्ता, तोपर्यंत आम्ही आमरण उपोषणापासून हे होणार नाही.
2017मध्ये L&T कंपनीने हे काम घेतलं होतं. त्यावेळी काही काम पूर्ण केलं, पण काही खड्डे आणि माती तसंच टाकून ठेवून कंपनीतून निघून गेली. त्यामध्ये काही अधिकाऱ्यांनी त्या माती, ज्या कंपनीने माती टाकली त्या काही अधिकाऱ्यांनी ती माती खाल्लेली आहे. त्यामुळं ह्यापुढे असे कोणते अधिकारी भेटले तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या अधिकाऱ्यांना त्या मातीमध्ये किंवा त्या ढिगाऱ्याखाली गाडायचं काम करेल.
नमस्कार. आज या ठिकाणी मनसेचे तालुका अध्यक्ष सन्माननीय भरत नारकर यांनी कराड चिपळूण रस्त्याच्या संदर्भामध्ये जे आंदोलन चालू केलेलं आहे, तर ह्या राज्यामध्ये जे आता महायुती सरकार आहे, जेवढी जेवढी या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या मुद्द्यासाठी आंदोलनं चालू आहेत. ही सगळी आंदोलनासंदर्भात राज्य सरकार कुठलाही निर्णय घेत नाही. हे गोरख नारकरांचं तिसरं उपोषण आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही पाटणवासियांच्या वतीनं आज या ठिकाणी उपस्थित आहोत. सरकारनं त्यांच्या उपोषणाची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि जर त्यांच्या आरोग्याला काही धोका निर्माण झाला तर त्याला सर्व महायुतीचं सरकार आणि पालकमंत्री जिल्ह्याचे जबाबदार.